नवापूर तालुक्यात अवकाळी पावसाचे थैमान, बिलदा धायटे परिसरात मोठे नुकसान. दुपारच्या सुमारास नवापूर शहर आणि तालुक्यात अर्धा ते एक तास चाललेल्या अवकाळी पावसाने जोरदार तडाखा दिलाय. विशेषतः बिलदा आणि धायडे परिसरात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपले. मिळालेल्या माहितीनुसार बिलदा आणि धायटे परिसरात अचानक आलेल्या या वादळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. जोरदार वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी विद्युत तारा तुटल्याने वीज पुरवठा खंडित झालाय. यामुळे नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. अर्धा ते एक तास झालेल्या या मुसळधार आणि धुवाधार पावसाने परिसरात पाणी साचले. त्यामुळे शेती आणि इतर मालमत्तेचेही मोठे नुकसान होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. या पार्श्वभूमीवर परिसरातील नागरिकांकडून तालुका प्रशासनाकडे तातडीने मदतीची मागणी केली जात आहे. धायटे परिसरासह संपूर्ण तालुक्याचा दौरा करून नुकसानीचा अंदाज घ्यावा आणि आवश्यक ती मदत पुरवावी, अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. आता तालुका प्रशासन या नैसर्गिक आपत्तीवर कशा प्रकारे प्रतिसाद देते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.